नमस्कार, मी Veena, Vinas kitchen cooking with लवमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे उन्हाळी वाळवनातील एक रेसिपी, ती म्हणजे पापडा. शक्यतो हा पापडा विदर्भामध्येच बनवला जातो. करायला अतिशय सोपा आहे व चवीलासुद्धा खूप छान लागतो. शक्यतो हा पापडा विदर्भात ओलवल्या गव्हाच्या पिठ्ठीपासून तयार केलेला जातो, परंतु आज आपण रव्याचा पापडा बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलची नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. तर विदर्भातील नाश्त्यामध्ये बनवला जाणारा पापडा ही रेसिपी बघण्याकरिता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. तर रव्याचा पापडा बनवत असल्यामुळे मी या ठिकाणी चार वाटी रवा घेतलेला आहे. तर मी या ठिकाणी मोजून चार वाटी रवा घेतलेला आहे. तर अशा प्रकारचा आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. काही ठिकाणी याला गरासुद्धा म्हणतात. तर अशा प्रकारे आपल्याला हा बारीक रवा घ्यायचा आहे. जास्त जाड आपल्याला रवा घ्यायचा नाही. जाड असेल तर तो मिक्सरमधून फिरवून त्यानंतर तुम्ही वापरू शकता. तर वाटीच्या प्रमाणानुसार मी या ठिकाणी चार वाटी रवा घेत आहे. तर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण अगदी जास्तसुद्धा घालायचं नाही किंवा कमीसुद्धा घालायचं नाही. मी या ठिकाणी दोन चमचे मीठ घातलेलं आहे. अगदी जास्तसुद्धा मीठ घालायचं नाही, नाहीतर आपला पापडा जास्त लांबत नाही. त्यामुळे आपल्याला प्रमाणशीरच आपल्याला मीठ घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. तर रूम टेम्परेचरचं नॉर्मलच पाणी मी या ठिकाणी घातलेलं आहे. तर थोडं थोडं करूनच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे व याला मळायचं आहे. एका वेळेस घातलं तर ते खूप जास्त पातळ होऊ शकतं, त्यामुळे थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. संपूर्ण रवा छान असा मळला गेला पाहिजे अशा प्रमाणात आपल्याला हे पाणी घालायचं आहे. आता या मळलेल्या रव्याला छान असा आपल्याला प्रेशर देऊन मळायचा आहे, जेणेकरून तो रवा छान असा मुरेल. त्यामुळे आपल्याला छान असं मळायचं आहे. ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी पीठ मळतो त्याप्रमाणे आपल्याला याला मळायचं आहे. आता हे छान असं मळून झालेलं आहे. आपण याला आता एका पातेल्यामध्ये काढून घेऊया व यावर आपण थोडंसं पाणी लावून देऊया, जेणेकरून हा जो गोळा आहे तो छान असा मुरेल, त्यामुळे आपला पापडासुद्धा छान असा लांबेल. तर आपल्याला याला थोडंसं पाणी लावायचं आहे, कारण हा रवा असल्यामुळे याला थोडं जास्तच पाणी लागतं. याला आता याला एक तीन ते चार तास रेस्ट करायला ठेवायचा आहे, जेणेकरून तो छान असा मुरेल. तर आता रवा खूप छान असा मुरलेला आहे. आता याला आणखी आपल्याला मळायचा आहे. तर तीन ते चार तासानंतर हा जो रवा मुरतो त्यानंतर आपल्याला याला खूप मळायचा आहे, जेणेकरून तो खूप लवचिक होईल व त्यामुळे आपला पापडा खूप छान असा लांबेल. त्यामुळे आपल्याला खूप प्रेशर देऊन याला आपल्याला मळायचं आहे. जेवढं तुम्ही याला मळाल तेवढा आपला हा पापडा छान असा लांबतो व त्याला खूप छान असा तार सुटतो.
आता याचे दोन भाग करून आपल्याला याला आपटायचं आहे, जेणेकरून तो आणखी लवचिक होईल. तर मी या ठिकाणी हे पापडा लाटण्याकरता पोलपाट घेतलेला आहे व घोळण्याकरता ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे व भिजत ठेवलेला रवा घेतलेला आहे. हे साहित्य आपल्याला घ्यायचे आहे. ते छान असं मळून झालेलं आहे. आता यातील एक गोळा घ्यायचा आहे, त्याला अशा प्रकारे हाताने गोल करून त्यानंतर पिठात आपल्याला बुडवायचं आहे, रव्यात आपल्याला बुडवायचं नाही. त्यासाठी तुम्ही ज्वारीचं पीठसुद्धा वापरू शकता. तर अशा प्रकारे ज्वारीच्या पिठामध्ये बुडवून आपल्याला याला लाटायचं आहे. तुम्ही या ठिकाणी गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता, परंतु ज्वारीचं पीठ हे बेस्ट राहील. त्यामुळे आपल्याला याला ज्वारीच्या पिठात बुडवून त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला याला लाटायचं आहे. तर साईडनीच आपल्याला जास्त प्रमाणात लाटायचं आहे, मधात जास्त लाटायचं नाही, नाहीतर तो मधामध्ये फाटू शकतो. पूर्ण पोलपाटभर आपल्याला हा छान असा गोल लाटून घ्यायचा आहे. त्याच्या कडा आपल्याला छान अशा पातळ लाटून घ्यायच्या आहे, जेणेकरून तर गोलसर अशी ही आपण पाती लाटून घेतलेली आहे. त्याच्या कडासुद्धा छान अशा पातळ लाटून घेतलेल्या आहे. आता याला आपण हातावर छान असं पातळ करून घेऊया. तर तर अशा प्रकारे आपल्याला याला हातावर घ्यायचं आहे व अशा प्रकारे आपल्याला याला व हाताच्या साहाय्याने याला आपल्याला पातळ व गोलसर असा आकार द्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण मांडे करतो त्याप्रमाणेच आपल्याला हे करायचं आहे. मांडे हा प्रकारसुद्धा विदर्भामध्येच केला जातो. अशा प्रकारे हातावरच आपल्याला याला पातळ करायचा आहे. छान असा मुरलेला असल्यामुळे तो अजिबात फाटत नाही, छान असा पातळसुद्धा होतो. पातळ झाल्यामुळे तो खायलासुद्धा खूप छान लागतो. तर यामध्ये आपल्याला जास्त पाणी घालायची गरज नाही. आता आपला हा पापडा छान असा लांबलेला आहे, छान असा लांबलेला आहे. आता याला आपण एका टोपलीवर काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्याला ही टोपली घ्यायची आहे, मोठ्या साईजची आपल्याला टोपली घ्यायची आहे. आता याला आपण याच्या ज्या कळा आहेत त्या थोड्या जाड्या असल्यामुळे याला आपण अशा प्रकारे हाताने लांबवून घेऊया. तर एक किलोच्या प्रमाणातील हा पापडा मी तयार केलेला आहे. एक किलोच्या रव्याच्या प्रमाणातील हा पापडा भरपूर होतो. थोडासा फाटत आला की याला आपल्याला या टोपलीवर टाकायचा आहे व अशा प्रकारे आपल्याला याला हातानेच लांबवून घ्यायचा आहे. मस्त असा हा पातळ असा आपला हा पापडा तयार झालेला आहे. अगदीच पातळ झालेला आहे व त्याच्या कळासुद्धा छान अशा पातळ पातळ झालेल्या आहे, अजिबात जाड झालेल्या नाही. आणि थोडाफार फाटला तरीही चालेल, कारण की त्यानंतर आपल्याला कारण वाढल्यानंतर आपल्याला याचा भुरकाच करावा लागते, त्यामुळे थोडा फाटला तरी चालेल, परंतु आपल्याला याला छान असं पातळ पातळ होईपर्यंत आपल्याला याला ओळायचं आहे. अशा प्रकारे हा पापडा आपण छान असा पातळ छान असा पातळ लांबून घेतलेला आहे. आता याला आपण उन्हात वाळत ठेवूया. तर एक दहा ते पंधरा मिनटं आपण या टोपलीवरच हा पापडा थोडासा वाळवून घेणार आहोत. त्यानंतर थोडा वाळल्यानंतर तो एका कापडावर काढून घ्यायचा आहे. तर टोपलीच आपल्याला उलटवून द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हा पापडा त्या टोपलीवरून काढून घ्यायचा आहे, कापडावर काढून घ्यायचा आहे. तर वाळल्यानंतर आपला पापडा असा दिसतो, मस्त असा हा मस्त असा हा पातळ आपला पापडा तयार झालेला आहे. आता याला आपण दोन ते तीन दिवस कडक उन्हात वाळत घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला याला बारीक करायचा आहे. तर आता मी हा पापडा दोन ते तीन दिवस छान कडक उन्हामध्ये वाळून घेतलेला आहे व याला आता आपण बारीक करणार आहोत. तर अशा प्रकारे हाताच्या साहाय्याने मी या पापडाला बारीक करून घेणार आहे. जेवढं बारीक होईल तेवढं बारीक तुम्ही याला करू शकता. बारीक करूनच आपल्याला याला नाश्त्यासाठी तयार करू शकता. तर शेव फोडणीच्या शेवया ज्याप्रमाणे आपण बनवतो त्याचप्रमाणे आपल्याला हा पापडा बनवायचा आहे. कांदा, त्यानंतर जिरं, मोहरी, तिखट घालूनच आपल्याला हा हा पापडा बनवायचा आहे. चवीला अतिशय उत्तम लागतो व नाश्त्यासाठी अगदी पौष्टिक असा हा पापडा आहे. जर नाश्त्याला काय करावं सुचत नसेल तर अशा प्रकारचे जर तुम्ही पापडा तयार करून ठेवलेला असेल तर तुम्ही तर तुम्हाला माझी ही पापडा रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणी व नातेवाईकांना शेअर करा व नवनवीन रेसिपी पाहण्याकरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.